नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापनशास्त्र for T E T student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, the combination of self awareness, self control, motivation, empathy and social skills is called dash. पर्याय आहेत, options are first, cognitive intelligence, second, emotional intelligence, third, personality, fourth, factors of socialization. मराठीमध्ये आत्मभान, आत्मनियंत्रण, अभिप्रेरण, सहसंवेदना आणि सामाजिक कौशल्य यांच्या समुच्चयाला रिकामी जागा असे म्हणतात. पहिला पर्याय एक बोधात्मक बुद्धिमत्ता, दोन भावनिक बुद्धिमत्ता, तीन व्यक्तिमत्व, चार सामाजिकीकरणाचे घटक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे भावनिक बुद्धिमत्ता किंवा त्याला इमोशनल इंटेलिजन्स असं इंग्रजीमध्ये म्हणतात. The combination of self awareness, self control, motivation, empathy and social skills is called emotional intelligence किंवा मराठीमध्ये आत्मभान, आत्मनियंत्रण, अभिप्रेरण, सहसंवेदना आणि सामाजिक कौशल्य यांच्या समुच्चयाला भावनिक बुद्धिमत्ता असे म्हणतात. स्पष्टीकरण पाहूया. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना योग्य प्रकारे समजून घेणे, त्यांचे नियोजन करणे व योग्य प्रकारे व्यक्त करणे ही क्षमता होय. यात आत्मजागरूकता, आत्मनियंत्रण, प्रेरणा, सहानुभूती आणि सामाजिक कौशल्य यांचा समावेश होतो. भावनिक बुद्धिमत्ता उच्च असलेल्या व्यक्ती तणावपूर्ण परिस्थितीत शांत राहतात, निर्णय विचारपूर्वक घेतात आणि मानवी संबंध अधिक प्रभावीपणे हाताळतात. शैक्षणिक व व्यावसायिक यशासाठी तसेच वैयक्तिक जीवनातील समाधानासाठी ही अत्यंत महत्वाची असते. त्यामुळे भावनिक बुद्धिमत्ता ही केवळ बौद्धिक क्षमतेपेक्षा जास्त जीवनात सकारात्मकता व संतुलन निर्माण करणारी शक्ती ठरते. भावनिक बुद्धिमत्ता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इमोशनल इंटेलिजन्स आणि बोधात्मक बुद्धिमत्ता म्हणजे कॉग्निटिव्ह इंटेलिजन्स, या दोन्हीमधला फरक असा आहे की भावनिक बुद्धिमत्ता त्या भावना ओळखणे, त्यांचे नियमन करणे, इतरांच्या भावनांशी जुळवून घेणे व सामाजिक संबंध सक्षमपणे हाताळणे या संबंधी असते. यात सहानुभूती, आत्मनियंत्रण आणि आंतरवैयक्तिक कौशल्ये महत्वाची ठरतात. तर बोधात्मक बुद्धिमत्ता जी असते ती विचारशक्ती, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, समस्या सोडविण्याची क्षमता व ज्ञानाचा वापर करण्याची क्षमता या संज्ञानात्मक प्रक्रियांशी निगडीत असते. थोडक्यात बोधात्मक बुद्धिमत्ता माणसाची बौद्धिक कार्यक्षमता दाखवते, तर भावनिक बुद्धिमत्ता त्याच्या भावनिक व सामाजिक क्षमतांचे प्रतिबिंब दाखवत असते.